रावेरच्या जागेसंदर्भातली. या जागेसंदर्भात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची जोरदार खलबत सुरू आहे. jayant patil, रोहिणी खडसे आणि रवींद्र पाटील यांच्यामध्ये नुकतीच गोपनीय बैठक झाली आहे. shriram patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, रावेरच्या जागेबाबत ही खलबत सुरू असल्याचं कळत आहे, काय अपडेट्स आहेत?
आपल्याला कल्पना आहे की रावेरच्या जागेबाबत सगळ्यात महत्त्वाची बैठक आज पुण्यात पार पडली. गेल्या अनेक दिवसांपासून हा तिढा सुटत नव्हता. आजही देखील जवळपास 5 ते 6 तास रावेर लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भानं चर्चा झालेली आहे आणि यावर अत्यंत वेगवेगळ्या भूमिका पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, रावेरमधल्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी मांडलेल्या होत्या.
हो हो
इच्छुक उमेदवारांच्या स्वतः jayant patil आणि sharad pawar यांनी मुलाखती घेतल्या आणि यामध्ये shriram patil यांना रावेर लोकसभेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी जी आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे. याची जी घोषणा आहे ती उद्या मुंबईमध्ये होईल अशा पद्धतीची शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या गोटातून माहिती मिळते. अनेक दिवसांपासून जी खरी म्हणजे रक्षा खडसेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उमेदवार कोण असेल अशा पद्धतीचं प्रश्न जो आहे तो चर्चेला जात होता आणि आता shriram patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची अत्यंत विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते आहे.
हो
राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या आजच्या बैठकीत ज्या श्रीराम पाटलांचं नाव पुढे आलं ते मूळ रावेरचे आहेत, ते उद्योजक आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता, नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं स्टेटस ठेवल्याचं बोललं गेलं, नंतर ते पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करते झाले. अमित शहांच्या दौऱ्याच्या वेळी ते सभेला हजर होते आणि आता मात्र उमेदवारीसाठी त्यांनी sharad pawar गटाकडे साकडं घातलेलं आहे आणि त्यांना जवळपास उमेदवारी जी आहे ती निश्चित झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे.
हो
आता shriram patil विरुद्ध रक्षा खडसे असा जो संघर्ष आहे तो आपल्याला रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळू शकतो.
निश्चितपणे धन्यवाद ज्ञानेश्वर या सविस्तर माहितीबद्दल. विशेषतः एकनाथ खडसे काय निर्णय घेतात आणि तो कधी जाहीर करतात या सगळ्या गोष्टींवर सुद्धा ही लढत कशी होणार हे अवलंबून असणार आहे. तूर्त धन्यवाद.